CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी बंजारा समाज कृती समितीच्या वतीने सोमवारी आर्णी मार्गावरील वनवासी मारुती मंदिर परिसरातून जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. यवतमाळ जिल्हा हा बंजारा बहुल आहे. राज्यात 60 आमदार आणि 10 ते 12 खासदार बंजारा समाजाच्या मतांवर निवडून येतात. एसटी प्रवर्ग आरक्षणाची बंजारा समाजाची मागणी पूर्ण न केल्यास त्याचा परिणाम निवडणुकीत दाखवण्याचा इशारा गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण यांनी दिला. यवतमाळ येथे निघणाऱ्या मोर्चात 1 लाखपेक्षा जास्त बंजारा समाज बांधव येणार असल्याची माहिती देण्यात आली.
आजच्या मोर्चाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोर बंजारा बहुल जिल्हा म्हणून यवतमाळ जिल्हा ओळखला जातो आणि यवतमाळ हा जास्तीत जास्त लोकसंख्या गोरमाटी असलेला लोकसंख्या जिल्हा आहे आणि जिल्ह्यातील हा जिल्हास्तरीय आणि सगळ्यात मोठा मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये, या आंदोलनामध्ये 1 लाखापेक्षा जास्त लोक इथे येणार आहेत. आणि म्हणून सरकारला आमची मागणी आहे की त्वरित आमची ST आरक्षणाची जी मागणी आहे त्यांनी त्वरित मान्य करावी, कारण आम्ही ही आमची संविधानिक मागणी आहे. आम्ही कोणाच्या भावना दुखवणार नाहीत, पण आमच्याही कोणी भावना दुखवू नयेत, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोर बंजारा समाजाच्या मतदानावरती किमान 60 ते 62 आमदार त्या ठिकाणी निवडून येतात आणि 8 ते 10 खासदार निवडून येतात. आम्ही यांना आमदार बनवू शकतो, खासदार बनवू शकतो, तर यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, यांना आमदार आणि खासदारापासून आम्ही खाली सुद्धा ओढू शकतो. आणि म्हणून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे जे election आहेत त्यामध्ये या सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागतील जर त्यांनी आमचं ST आरक्षणाची मागणी पूर्ण नाही केली तर. ही आमची त्यांना विनंती आहे की त्यांनी त्वरित आमची मागणी पूर्ण करावी.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.